नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात होत असेल फुलांची गळ, तर हा उपाय केल्याने आता सोयाबीनच्या पिकातील फुलांची गळ शंभर टक्के रोखल्या जाणार. जर आपल्याला या वर्षी फुलांची गळ शंभर टक्के रोखायची असेल तर फक्त हा उपाय करा की ज्या उपायामुळे सोयाबीनच्या पिकातील फुलांची गळ शंभर टक्के रोखण्यात आपल्याला यश प्राप्त होणार. मग असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर सोयाबीनच्या पिकातील फुलाची गळ शंभर टक्के आपल्याला रोखता येऊ शकते? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला सोयाबीनच्या पिकातील फुलाची गळ शंभर टक्के रोखायची असेल तर हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकातील फुलाची गळ रोखण्यास शंभर टक्के आपल्याला यश प्राप्त होणार. मग असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर करून आता सोयाबीनच्या पिकातील फुलांची गळ आपण शंभर टक्के रोखू शकतो? हा उपाय कोणता याची घेऊयात माहिती. बघा मित्रांनो, जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे पन्नास दिवसाच्या वर जाते तर त्यावेळी त्या काळी आपल्या सोयाबीनच्या पिकाला एक्स्ट्रा शक्तीची गरज असते, अमिनो ऍसिडची गरज असते आणि त्यासोबत मित्रांनो आवश्यकता असते त्या ठिकाणी देठ मजबूत करणाऱ्या त्या ठिकाणी दुय्यम अन्नद्रव्याची म्हणजे बोरॉनची. होय मित्रांनो, पन्नास दिवसाचं सोयाबीनचं पीक झाल्यानंतर आपण जर सोयाबीनच्या पिकामध्ये ताटा बहार हे टॉनिक पंधरा लिटरच्या पंपामध्ये तीस एम एल ते पस्तीस एम एल टाकलं आणि त्याबरोबर जर पंधरा लिटरच्या पंपाला पंचवीस एम एल बोरान या दुय्यम अन्नद्रव्याचा वापर केला तर यामुळे एकतर सर्व कळ्यांचं परावर्तन फुलात होईल, पण आपल्या फुलाची देठ मजबूत होतील, ज्यामुळे आपली फुलं या ठिकाणी अजिबात गळणार नाहीत. लक्षात घ्या मित्रांनो, टाटा बहार या टॉनिकमुळे आपल्या फुलांना तर मजबूती मिळते, पण बोरॉन या अन्नद्रव्यामुळे देठ मजबूत झाल्यानं कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकातील त्या ठिकाणी फूल अजिबात गळत नाही. मग जर तुम्हाला सोयाबीनच्या पिकातील फूल गळ शंभर टक्के रोखायची असेल तर या ठिकाणी टाटा बहार टॉनिक सोबत आपण बोरॉन या दुय्यम अन्नद्रव्याचा वापर करा आणि मग बघा मित्रांनो, आपल्या सोयाबीनच्या पिकातील असणारी जी फुलांची गळ आहे ती शंभर टक्के रोखली जाते अथवा नाही. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती होती तुमच्यासाठी, कारण या वर्षी आपल्याला एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवायचं आहे आणि यासाठी आपल्या सोयाबीनच्या पिकाला लागणारी प्रत्येक कळी, प्रत्येक फूल, प्रत्येक शेंग आपल्याला जपायचंय. म्हणून मित्रांनो, आपल्या फुलाची गळ रोखायची असेल तर आता शंभर टक्के करा टाटा बहार टॉनिकसह बोरॉन या दुय्यम अन्नद्रव्याचा या ठिकाणी वापर. आणि सोबतच मित्रांनो, टाटा बहार या टॉनिकचा व बोरॉन या दुय्यम अन्नद्रव्याचा वापर आपण कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही या ठिकाणी बुरशीनाशकासोबत करू शकतो, अडचण नाही. तर मित्रांनो, जर आपल्याला खरंच आपल्या पिकातील त्या ठिकाणी फुलाची गळ रोखायची असेल तर शंभर टक्के आपण टाटा बहार टॉनिक प्लस बोरॉनचा वापर करा आणि आपल्या पिकातील फुलाची गळ थांबवा, एवढीच आपणास विनंती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.